लग्न म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यातील एक खास महत्त्वाचा असा क्षण असतो आणि हा क्षण फक्त नवरा नवरीच नव्हे तर सर्वांच्या कायम लक्षात राहावा यासाठी प्रयत्न केले जातात. अगदी साध्या नवरी नवरदेव सुद्धा आपल्याच लग्नात काही ना काही सरप्राईज देण्याचा प्रयत्न करतात. प्रत्येक जण आपल्या लग्नाचा दिवस कायम लक्षात राहावा यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने तो साजरा करतात. लग्न म्हटल्यावर भरमसाठ नातेवाईक, पंचपक्वान आणि डीजेचा ताल या गोष्टी आल्याच. प्रत्येक मुलगा किंवा मुलगी आपल्याला अशी बायको हवी, तशी बायको हवी यासाठी काही स्वप्न रंगवत असतात. सुशील, सुंदर, चांगलं जेवण बनवणारी अशी मुलगी असावी अशी प्रत्येकच मुलाची अपेक्षा असते. अशात आता सोशल मीडियावर एक असा व्हिडिओ समोर आला आहे ज्याच्यामध्ये असलेली नवरी पाहून तुम्हीही म्हणाल, मला सुद्धा अशीच नवरी पाहिजे. नवरा नवरीला आपल्या लग्नात एकमेकांना बघण्याची उत्सुकता असते. अशाच एका नवरीचा व्हिडिओ सध्या व्हायरल होत असून यामध्ये नवरीची उत्सुकता पाहायला मिळत आहे. वरात दारात आल्यावर वर वधूला आणि वधूवराला पाहण्यासाठी उत्सुक होते. लग्न मंडपात पोहोचताच नवरदेवाची नजर तिला शोधत असते, तर नवरीबाईच्या त्याच्यावरच नजरा ह्या नवरीबाईच्या नवरदेवावरच नजरा टिकलेल्या असतात. नवरीचा उत्साह इतका असतो की ती मोठमोठ्याने आपल्या नवरदेवाला हाकाही मारते. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, नवरी तिच्या रूममध्ये तयार होऊन उभी आहे. तेवढ्यात मांडवात नवरदेवाची एंट्री होते आणि नवरदेवाला पाहण्यासाठी नवरीची घालमेल सुरू होते. अशातच नवरी लपत लपत दरवाजाजवळ जाते आणि गुपचूप नवरदेवाला पाहते. नवरदेवाला पाहिल्यानंतर नवरीला जो काही आनंद होतो तो तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. ती नवरदेवाला पाहून खुश होते आणि सगळ्यांना त्याबद्दल सांगतानाही दिसत आहे, तर मध्येच आनंदाने नाचतानाही दिसत आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर शुभांगी इंधे @makeupartist नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. हा व्हिडिओ शेअर करताना कॅप्शनमध्ये नवरदेवाला मंडपात पाहून नवरीचा काय तो आनंद, किती मी नाचू आता, या व्हिडिओला लाखोंमध्ये व्ह्यूज मिळाले आहेत. तर नेटकरीही वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. एका युजरने कमेंट केली आहे की नवरी भारी हौशी.